आपला आवाज आपली सखी सन 2023 आयकार्ड व गिफ्ट उद्घाटन समारंभ आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, विभाग प्रमुख व स्पॉन्सर यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक 10 जानेवारी रोजी संपन्न झाला. पिंपरी चिंचवड शहरात मागील 3 वर्षापासून आपला आवाज आपली सखी हे महिलांसाठी सन्मानाचे व्यासपीठ म्हणून काम करत आहे. या महिला फोरमच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड व परिसरातील असंख्य महिला आपला आवाज आपली सखी या परिवारात सहभागी झाल्या आहेत. या फोरमच्या माध्यमातून महिलांसाठी वर्षभरात व्यवसाय वाढ, मनोरंजन कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. आपला आवाज आपली सखी सन 2023 आयकार्ड व गिफ्ट उद्घाटन व दीपप्रज्वलन atulpardeshi, मुख्य संपादक आपला आवाज न्यूज नेटवर्क, संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी, लखीचंद कटारिया, संचालक सुनीती ज्वेलर्स, अक्षदा मोहिते, संचालिका स्वर्णिम ज्वेलर्स, मनीषा गव्हाणे, संचालिका L2L salon spa व इन्स्टिट्यूट यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमात सन 2022 मध्ये झालेल्या सर्व कार्यक्रमांचा आढावा घेण्यात आला. उपस्थित विभाग प्रतिनिधींना संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी यांनी 2023 सभासद नोंदणीसाठी मार्गदर्शन केले. 2022 मधील विजेत्या विभाग प्रतिनिधी यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तसेच 2022 मध्ये उत्कृष्ट कार्य केल्यामुळे सर्व उपस्थित विभाग प्रतिनिधी यांना गिफ्ट वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आपला आवाज आपली सखीला पुढील वाटचालीसाठी मनस्वी शुभेच्छा दिल्या. तसेच विभाग प्रतिनिधी यांनी आपले अनुभव व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी यांनी केले, तर आभार सोनाली जाधव यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आपला आवाज आपली सखी, आपला आवाज आपली सखी.
आपला आवाज आपली सखीच्या आजच्या या आपल्या आयकार्ड उद्घाटन आणि आपलं मेन जे गिफ्ट आहे त्याच्या उद्घाटनासाठी आपण सर्व उपस्थित, याचबरोबर उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच मान्यवर, सगळ्यांचं काय नाव घेते, सगळ्यांना तुम्हाला परिचित आहे सगळेच जण. इथे 100 महिला नाही बसलेल्या, 70 महिला नाही बसलेल्या, तुमच्या पाठीमागे इथे 60,000 महिला बसलेल्या आहेत ज्या आपल्या सभासद झालेल्या होत्या. तुमच्याकडे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही काम करता तेव्हा तुम्हाला खाली तुमचे सभासद होणाऱ्या महिला विचारतात की तुम्हाला काय मिळते. तुम्हाला जे मिळालं ना ते नाव मिळालंय, आपला आवाज आपली सखी. एका ब्रँडचे तुम्ही सभासद, एका ब्रँडचे तुम्ही विभाग प्रतिनिधी आहात, याच्यात तुम्हालाही प्राऊड फील झालं पाहिजे, ते होत असेल.
सातत्याने तुमच्यापैकीच काही महिला वारंवार त्याच्यामध्ये नंबर मिळवत आहेत, चांगली गोष्ट आहे. पण इतर ज्या नंबर नाही मिळू शकत ते ज्यांच्यासाठी हे फोरम नवीन आहे, या फोरममध्ये तुम्ही काय करताय, कारण तुम्ही तिथे एक नेतृत्व करताय. इथं आम्ही तुम्हाला संधी काय देतोय, जसं आपण लहानपणी शाळेत होतो तर शाळेमध्ये आपण मॉनिटर असायचो, तर तसं तुम्ही त्या विभागाचं नेतृत्व करताय, ते तुम्ही सक्षमपणे केलं पाहिजे. म्हणून हे महिलांच्या सन्मानाचं व्यासपीठ आपण सुरू केलेलं आहे आणि याचं पिलर तुम्ही आहात, तुमच्यामुळे आज हे शक्य झालेलं आहे. 2023च्या आपण ह्या टप्प्यामध्ये पोहोचलेलो आहे. खरं तर छोटंसं वृक्ष मॅडमनी लावलं मी म्हणेल, मी ते एक त्याला नुसतं नाममात्र होतो. आणि 26 जानेवारी 2020 आपण सुरुवात केली आणि मग आपला आवाज न्यूज चॅनल आहेच आहे, मग पुढे नाव काय जोडायचं म्हणून आपली सखी, म्हणून आपला आवाज आपली सखीची सुरुवात झाली. आणि पाहता पाहता आज आपले 60,000 सभासद झाले. त्यासाठी एक जोरदार टाळ्या. जसं अक्षय मॅडमनी सांगितलं की 2 लाख झाले पाहिजे, काही अवघड नाहीये, 25 लाख महिला सभासद तिथे असतील.
हा वटवृक्ष जो आहे आपला आपल्या सखीचा, त्याचे सगळ्या फांद्या मी म्हणेल की तुम्हीच आहात आणि आता फळ येण्याची वेळ आहे. ब्रँड होणं गरजेचं आहे. जसं तिने सांगितलं की ब्रँड झालंय आता, तर ब्रँड होण्यासाठी पहिले तर आपण खूप कष्ट केले, लोकांपर्यंत पोहोचले, त्यामुळे तर आज हा ब्रँड तुमच्या समोर आहे, सगळ्यांसमोर आहे, पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आहे.
मी लखीचंद कटारिया गेले 3-4 वर्ष आपण एकत्र काम करत आहे. बहुतेक सगळ्यात महिला मला ओळखत आहे, पण संगीताताई आणि मी आमच्या दोघांचाही प्रवास आणि अतुल सरांचा प्रवास एकसोबत सुरू झालेला आहे. ज्यावेळेस प्रवास एकसोबत सुरू होतो त्यावेळेस साथीला कोणतरी पाहिजे ना, आणि ती जर साथ असेल तर त्या साथीच्या जोरावर आपण काही पण करू शकतो. त्याचं उदाहरण म्हणजे आपण बसलेल्या महिला आहेत. 4 वर्षापूर्वी त्यांनी पण एक मीडिया सोडून बाहेर पडले, अतुल सर आम्हाला भेटले, मी पण एक ठिकाणून जॉब सोडून बाहेर पडलो आणि 4 वर्षामध्ये माझ्या हिशोबाने तुम्ही थोडं तरी सुनीती ज्वेलर्सचं नाव ऐकलं असेल. आणि गेल्या 4 वर्षामध्ये अँटिकच्या कलेक्शनच्या जोरावर सुनीती ज्वेलर्स चिंचवडच्या नावाखाली मी सगळ्यात मोठं श्रेय मी तुम्हाला सर्वांना देत आहे. कारण ते श्रेयाच्या पाठीमागं कोणाचा तरी हात पाहिजे, कोणत्याही पुरुषाच्या पाठीमागं महिलेचा हात पाहिजे, कोणत्याही पुरुषाच्या पाठीमागं आईचा हात पाहिजे, कोणत्याही पुरुषाच्या पाठीमागं मुलीचा हात पाहिजे. तर त्या बेसवर आमच्या सगळ्यांच्या पाठीमागं तुमचा सगळ्यांचा हात आहे आणि त्या हातच्या जोरावर मी चिंचवड चापेकर चौकामध्ये आपण जे शोरूम केलं आहे त्याला मला भरभरून साथ भेटलेली आहे.
जसं आपला आवाज सुरू झाले तेव्हापासून मी याच्याशी निगडीत आहे. पहिलं तर मी खूप आभार मानेन आणि त्यांनी मला बोलायची संधी दिली आणि अभिनंदन करेन की चौथं वर्ष आपण आपला आवाज आपल्या सखीचं हे जे I card opening आपण जे केलेलं आहे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आपण सर्व एकत्र जमतो, काही ना काही कार्यक्रम असतात, नाटकं असतात, काही ना काही दर महिन्याला काही ना काही संगीता मॅम काही ना काही कार्यक्रम असतात, आपण सगळे भेटतो, DJ party असते. असं मी कुठे असं बघितलं नाही आहे. आपलं बचत गट आहे, हे आहे, पण असा हा जो सखीचा फोरम आहे हा मी कुठेच बघितला नाही आणि मला खूप आवडतो. मला खूप म्हणजे या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हायला पण आवडतं.
ही माझी पहिली वेळ आहे तुमच्याबरोबर जुडण्याची. म्हणजे हे आपला सखी आपला आवाज या फॅमिलीला मी ह्या वर्षीपासून जॉईन झाली आहे. तसे आम्ही इव्हेंट्स I think आपण केलेत भरपूर, पण डिरेक्टली जॉईन होण्याचं हे फर्स्ट आहे. संगीता मॅडमचे जे पण मेंबर्स आहेत किंवा ज्यांच्या थ्रू ते येणार आहेत, ज्यांच्याकडे कुपन्स असतील, त्यांना पण अकॅडमिक कोर्सेसवर आम्ही डिस्काउंट्स ठेवलेले आहेत. आणि जसं तुम्हाला आता ट्रेंडमध्ये माहिती असेल, बीबी आहे, हायड्रा आहे, ह्या सगळ्या सर्व्हिसेसवर we are giving 25% off. So मी सगळ्यांना फक्त फ्री हेअरकट्स याच्यासाठी ठेवलं की तुम्ही इझिली कधी पण येऊन ते करू शकता. तुम्हाला chemical services or any skin treatment, body treatments आहेत आपल्याकडे. ओके, स्किन पॉलिशिंग्स वगैरे आहेत. आपले हात असतात, सी अनइवन असतात, बॅक असतात, तर त्यासाठी बॉडी पॉलिशिंग्स वगैरे आहेत जे मेकॅनिकल आहेत, जे आपण साधं स्क्रब वगैरे नाही आहे. तर ह्या सगळ्या सर्व्हिसेसवर we are giving 25%. तर आपण पुढे बघूयात, जसं मॅम म्हणल्या की 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, हा आकडा असाच वाढो आणि आपला सखी आपला आवाज यांच्याशी जुडण्याचा आणि मला संधी देण्याचा खूप खूप धन्यवाद.
aaplaawaj news network आणि आपला आवाज आपली सखी या संगीता मॅडमचं आणि माझं एक 3 वर्षापूर्वी आपण म्हणतो की सोशल मीडिया काय आहे, की सोशल मीडिया वापरण्यामुळे नवीन मुलं म्हणा किंवा लेडीज म्हणा, जेंट्स बिघडली जातात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी म्हणेल की मला FBवरतीच मॅडमचा नंबर मिळाला आणि मी त्याच्यावर मॅडमशी कॉन्टॅक्ट केलं आणि तेव्हापासून आमची जवळीक एवढी वाढली. संगीता मॅडम आणि अतुल सर यांना मी खूप खूप धन्यवाद देते. यावर्षी आपल्याला जुन्नरमध्ये अधिकाधिक सभासद करायचे आणि त्या मताशी मी ठाम आहे.
अशा ऋणी म्हणा किंवा आभारच मानेन, कारण एक टीचर आणि एक सामाजिक कार्यकर्ती ही ओळख पुसून मी स्वतःची एक ओळख म्हणजे जिकडे जाईल तिकडे मला सखी या नावाने ओळखतात सध्या. का तर एक आपला आवाज आपली सखी हा एक ब्रँड होतोय आता सध्या. म्हणजे जसं सेलिब्रिटींचं येणं असू दे, राणी लक्ष्मीबाई पुरस्कार असू दे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे इव्हेंटचं मॅनेजमेंट असतं ते इतकं उत्कृष्ट असतं मॅम तुमच्यामुळे, सरांमुळे, किंवा सगळेच अक्षरशः फोटोग्राफर असतील किंवा एखादा रांगोळीपासून सगळ्या इव्हेंटपासून आपले सगळेच कार्यक्रम परफेक्ट असतात.
प्रथमतः मी संगीता मॅडम आणि सरांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. म्हणजे आम्ही आत्ता त्यांच्यामुळेच मी जे काही इथं उभी आहे ती फक्त त्यांच्यामुळेच आहे आणि त्यांच्यामुळेच आहे. त्यांच्यामुळे आम्हाला एक वेगळं नाव पण भेटलंय. म्हणजे आपल्याला जे आता इथं चरवलीतले मेंबर आहेच, मग चरवलीमध्ये आम्हाला आपला आवाज आपली सखीचे हे प्रतिनिधी म्हणूनच ओळखले जातं, ते फक्त संगीता मॅडम आणि सरांमुळेच.